नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. आज तुम्हाला इंगा दाखवतो. <laughs> नाही नाही, घाबरू नका. आजपासून एक नवीन सदर सुरू करायचं डोक्यात आलं. आपली भाषा खूप समृद्ध आहे. आपल्या भाषेमध्ये अनेक शब्द आहेत, म्हणी आहेत, वाक्प्रचार आहेत. तर या म्हणी किंवा हे वाक्प्रचार, हे शब्द कुठून आले, त्यांचा उगम कसा झाला, कसे हे वाक्प्रचार किंवा या म्हणी प्रचलित झाल्या, याबद्दलची माहिती बऱ्याच ठिकाणी उपलब्ध आहे आणि ती खूप रंजक आहे. तर ती तुमच्यापर्यंत वेगवेगळ्या वाक्प्रचारांच्या, म्हणींच्या, शब्दांच्या मार्फत पोहोचवावी असं का कोणास ठाऊक पण मला वाटलं. मला असं वाटतं की तुम्हाला हे ऐकताना खूप रंजक वाटू शकतं. त्यामुळे हे नवीन सदर आजपासून सुरू करतोय, वाक्प्रचारांची माहिती किंवा म्हणींची माहिती, शब्दांची माहिती. इंगा, थांब तुला इंगा दाखवतो, हा वाक्प्रचार आपण बरेचदा बोलीभाषेत, रोजच्या भाषेत वापरतो. पण तुमच्यापैकी किती जणांना माहिती आहे इंगा म्हणजे काय, किंवा इंगा दाखवतो म्हणजे काय, किंवा इंगा फिरवला म्हणजे काय? तर इंगा नावाचं एक हत्यार असतं. कुठलीही कातडी असते किंवा चामडी असते, ती खूप खरखरीत असते, राठ असते, खूप टणक असते. तर तेव्हा इंगा हे हत्यार त्या कातडीवरून, त्या चामडीवरून फिरवतात. मग ते कातडं खूप मऊ होतं, गुळगुळीत होतं, मुलायम होतं. त्यामुळे इंगा दाखवतो हा वाक्प्रचार तिथून प्रचलित झाला असावा. किंवा इंगा फिरवणे असाही एक वाक्प्रचार आहे. म्हणजे माणूस जेव्हा दुर्दैवाच्या फेऱ्यात अडकतो तेव्हा त्याच्यावरती इंगा फिरवला नियतीने असं म्हणतात. 2-3 वर्षांपूर्वी आपल्या सगळ्यांवर ही वेळ आली होती. कोविडमध्ये नियतीने आपल्यावर इंगा फिरवला होता. किंवा इंगा दाखवणे म्हणजे अर्थातच एक वाक्य मनात येतच, जे तुमच्याही येत असणार, की छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांना इंगा दाखवला होता. तर असा हा बरेचदा वापरत असलेला वाक्प्रचार आणि त्याच्याबद्दलची ही रंजक माहिती. आमचे एक मित्र आहेत सांगलीचे सिद्धास्थ लेखक सदानंद कदम. त्यांची खूप पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. अत्यंत उत्तम लिहितात, अत्यंत ओघवतं लिहितात. तर त्यांचं हे पुस्तक आहे, कहाणी वाक्प्रचारांची. त्याच्यातून मला ही माहिती मिळाली आणि त्यांनी मला ही आपल्या या चॅनलवरती सादर करण्याची परवानगी दिली. त्याबद्दल आमच्या सदानंदरावांचे मनपूर्वक आभार. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि अशीच माहिती इतर म्हणींबद्दल किंवा शब्दांबद्दल तुम्हाला ऐकायला आवडेल का ते पण मला कळवा. नाही तर मग इंगा दाखवेन. <laughs> धन्यवाद.